श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना, सुतांना, सनकादिकांना, शुकाचार्यांना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. गोपाल कृष्ण भगवान की जय. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. श्रोते हो नमस्कार. शौनकादिकांनी विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर देत असताना सुतांची स्वारी वेदांच्या निर्मितीचं रहस्य सांगत होती. शौनकादिक ऋषी ऐकत होते. सूत म्हणतायत, हे भाग्यवान शौनका, या वैवस्वत मन्वंतरामध्ये ब्रह्मदेव, शंकर आदी लोकपालांच्या प्रार्थनेवरून अखिल विश्वाला जीवन देणाऱ्या भगवंतांनी धर्माचं रक्षण करण्यासाठी पराशरांपासून सरस्वतीच्या ठिकाणी आपले अंशांश कलास्वरूप अशा व्यासांच्या रूपामध्ये अवतार घेऊन वेदांचे चार विभाग केले. ज्याप्रमाणे मण्यांच्या राशीतून वेगवेगळ्या जातीचे मणी निवडून वेगवेगळे केले जातात, त्याचप्रमाणे बुद्धिमान व्यासांनी मंत्रसमुदायांमधून निरनिराळ्या विषयानुसार मंत्रांचे वर्गीकरण करून त्यातून ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद या चार संहिता तयार केल्या. आपल्या चार शिष्यांना बोलावून प्रत्येकाला एकेकाला संहितेचं त्यांनी शिक्षण दिलं. त्यातली पहिली ऋग्वेद संहिता पहिल्या शिष्याला, यजुर्वेद संहिता वैशंपायनाला, सामवेद जैमिनीला आणि अथर्ववेद सुमंतू नावाच्या शिष्याला शिकवल्या गेला. शौनका, पैल मुनीने आपल्या संहितेचे दोन विभाग करून एक इंद्रप्रमितीला आणि दुसरा बाष्कल याला शिकवलं. त्याने सुद्धा आपल्या शाखेचे चार विभाग करून ते आपले शिष्य बोध्य, याज्ञवल्क्य, पराशर आणि अग्निमित्र यांना शिकवलं. संयमशील इंद्रप्रमितीने प्रतिभाशाली मांडुकेय ऋषीला आपली संहिता शिकवली. मांडुकेयाचा शिष्य देवमित्राने सौभरी आदी ऋषींना वेद शिकवले. मांडुकेयाच्या मुलाचे नाव होते शाकल्य. त्याने आपल्या संहितेचे पाच विभाग करून ते वात्स्य, मुद्गल, शालीय, गोखल्य आणि शिशिर नावाच्या शिष्यांना शिकवलं.
शाकल्याच्या आणखी एक जातुकर्ण्य मुनी नावाचा शिष्य होता. त्यांनी आपल्या संहितेचे 3 विभाग करून ते त्या संबंधीच्या निरुक्तासह बलाक, पैज, वैताल आणि विरज या आपल्या शिष्यांना शिकवलं. बाष्कलाचा पुत्र बाष्कली यांनी सर्व शाखांपासून वालखिल्य नावाची एक शाखा रचली. ती बालायनी, भज्ज आणि कासर यांनी आत्मसात केली. या ब्रह्मर्षींनी ऋग्वेदाच्या या शाखा आत्मसात केल्या. वेदांच्या विभाजनाचा हा इतिहास जो माणूस श्रवण करतो, मुनींनो, त्याची सर्व पापांपासून सुटका होती. वैशंपायनाच्या काही शिष्यांचे नाव चरकाध्वर्यू होते. यांनी आपल्या गुरुदेवांच्या ब्रह्महत्या पापाचे प्रायश्चित्त करण्यासाठी एका व्रताचे अनुष्ठान केले, म्हणून यांचे नाव चरकाध्वर्यू पडले. वैशंपायनाचा एक शिष्य याज्ञवल्क्य होता. तो आपल्या गुरूंना म्हणाला, अहो भगवन, या चरकाध्वर्यूंच्या अंगी फारच थोडी शक्ती आहे. या व्रतपालनाने कितीसा लाभ होणार? आपल्या प्रायश्चित्तासाठी मी फार कडक तपश्चर्या करीन. याज्ञवल्क्य मुनींचे हे म्हणणे ऐकून वैशंपायनाला अतिशय क्रोध आला. तो म्हणाला, बस कर, ब्राह्मणाचा अपमान करणाऱ्या तुझ्यासारख्या शिष्याची मला आवश्यकता नाही. माझ्याकडून जे काही अध्ययन केलंयस ते ताबडतोब टाकून निघून जा. देवराताचा पुत्र याज्ञवल्क्याने गुरुजींनी सांगताच त्यांनी शिकवलेला यजुर्वेद ओकून टाकला आणि तो तिथून निघून गेला. यजुर्वेद टाकलेला मुनींनी पाहिला तेव्हा तो घेण्याच्या लालसेने त्यांनी तित्तीर पक्षाचे रूप घेऊन ती संहिता घेतली. यजुर्वेदाच्या या सुंदर शाखा तैत्तिरीय नावाने प्रसिद्ध झाल्या. शौनका, नंतर याज्ञवल्क्याने गुरूंच्या जवळही नसतील अशा श्रुती मिळवण्यासाठी भगवान सूर्यदेवाची स्तुती केली. ती स्तुती अशी होती: ओम नमो भगवते आदित्यायाखिल जगतात्मात्मस्वरूपेण कालस्वरूपेण चतुर्विधभूतनिकायानां ब्रह्मादिस्तंभपर्यन्तानामन्त्यर्हृदयेषु बहिर्षि चाकाश इवोपाधिना व्यवधीयमानो भवानेक एव क्षणलवनिमेषावयवोपचित संवत्सरगणेना पामादान विसर्गाभ्यामिमां लोकयात्रा मन्वहती.
याज्ञवल्क्य म्हणत होते, हे भगवान सूर्यदेवा, मी आपणास नमस्कार करतो. आपण संपूर्ण जगाचे आत्मा आणि काल स्वरूप आहात. ब्रह्मदेवापासून गवतापर्यंत जे जरायुज, अंडज, स्वेदज आणि उद्भिज्ज असे चार प्रकारचे प्राणी आहेत, त्या सर्वांच्या हृदयाच्या आत आणि बाहेर आकाशासारखे व्यापलेले असूनही आपण उपाधींच्या धर्मापासून अलिप्त राहणारे अद्वितीय भगवान आहात. आपणच क्षण, लव, निमेष आदी अवयवांनी संघटित झालेल्या संवत्सराच्या द्वारे तसेच पाण्याचे ग्रहण व विसर्जन यांच्याद्वारे सर्व लोकांची जीवनयात्रा चालवित आहात. या ठिकाणी तत्सवितुर्वरेण्यमचा हा आशय सांगितला गेला. हे प्रभो, आपण सर्व देवतांमध्ये श्रेष्ठ आहात. जे लोक दररोज 3 वेळा वेदांमध्ये सांगितल्यानुसार आपली उपासना करतात त्यांची सर्व पापं आणि दुःखांची बीज आपण भस्मसात करून टाकतात. हे सूर्यदेवा, आपण सर्व सृष्टीचे मूळ कारण तसंच सर्व प्रकारच्या ऐश्वर्याचे स्वामी आहात. म्हणून आम्ही आपल्या या तेजोमय मंडलाचे पूर्ण एकाग्रतेने ध्यान करत आहोत. श्रोते हो, पहिल्या श्लोकाचा आशय होता तत्सवितुर्वरेण्यम. या दुसऱ्या श्लोकाचा आशय होता भर्गो देवस्य धीमहि. आणि याज्ञवल्क्य पुढे म्हणतायत, हे सूर्यदेवा, आपण सर्वांचे आत्मा आणि अंतर्यामी आहात. जगातील चराचर आपलेच आश्रित आहे. आपणच त्यांच्या अचेतन मन, इंद्रिय आणि प्राणांचे प्रेरक आहात. या ठिकाणी मंडळी त्यांचा म्हणण्याचा आशय असा होता, धियो यो नः प्रचोदयात. हा लोक दररोज अंधकार रूप अजगराच्या विक्राळ दाढेत सापडून प्रेतासारखा होऊन जातो. आपण सूर्यदेवा परमदयाळू आहात, म्हणूनच आपल्या फक्त दृष्टीनेच याला सचेतन करता आणि वेळोवेळी परमकल्याणाचे साधन असलेल्या धर्मानुष्ठानामध्ये लावून त्यांना आत्माभिमुख करीत असता. राजा जसा दुष्टांना भयभीत करीत आपल्या राज्यामध्ये फिरत असतो, त्याप्रमाणे आपण सुद्धा दुष्टांना भयभीत करीत विचरण करीत असतात. सर्व दिक्पाल चारही बाजूंनी ठिकठिकाणी कमळाच्या कळीप्रमाणे असणाऱ्या आपल्या ओंजळींनी आपल्याला पूजा सामग्री समर्पित करीत असतात. हे भगवन सूर्यनारायणा, आपली दोन्हीही चरणकमळे तिन्ही लोकांच्या गुरूंनी वंदिलेली आहेत. आजपर्यंत कुणालाही न मिळालेल्या यजुर्वेदाची प्राप्ती व्हावी म्हणून मी आपल्याला अगदी शरण आलोय.
त्या चरणकमलांना मी शरण आलोय की जे चरणकमल या त्रैलोक्यात व्याप्त आहेत. सुतांची स्वारी शौनकादिकांना म्हणतीये, मुनींनो, एवं स्तुतः भगवान वाजिरूपधरो हरिः. अशी स्तुती केल्यावर सूर्यनारायणाची स्वारी प्रसन्न झाली. सूर्यांनी घोड्याच्या रूपात प्रगट होऊन आतापर्यंत कोणालाही प्राप्त न झालेला यजुर्वेद त्याला दिला. याज्ञवल्क्य मुनीने त्या यजुर्वेदाच्या 15 शाखांची रचना केली. त्याच वाजसनेय नावाने प्रसिद्ध आहेत. कान्व माध्यंदिन आदी ऋषींनी त्या ग्रहण केल्या. सामवेदी जैमिनीचा पुत्र सुमंतु मुनी आणि नातू सुनवान होता. जैमिनीने त्यांना प्रत्येकी एक एक संहिता शिकवली. जैमिनी मुनीचा सुकर्मा नावाचा श्रेष्ठ शिष्य होता. एका वृक्षाच्या पुष्कळ फांद्या असतात, त्याप्रमाणे सुकर्म्याने सामवेदाच्या 1000 संहिता रचल्या. सुकर्म्याचे शिष्य कोसल देशाचा हिरण्यनाभ, पौषंजी, ब्रह्मवेत्यांमध्ये श्रेष्ठ आवंत्य हे होते. त्यांनी या शाखा आत्मसात केल्या. पौषंजी आणि आवंत्य यांचे 500 शिष्य होते. ते उत्तरेकडील राहणारे असल्याने त्यांना औदिच्य सामवेदी म्हणत. त्यांनाच प्राच्य सामवेदी असंही म्हणल्या जातं. पौषंजीचे लौगाक्षी, मांगली, कुल्य, कुसिद आणि कुक्षी नावाचे आणखी काही शिष्य होते. त्यापैकी प्रत्येकाने 100-100 संहितेचे अध्ययन केलेले होते. मुनींनो, हिरण्यनाभाचा कृत नावाचा शिष्य होता. त्याने आपल्या शिष्यांना 24 संहिता शिकवल्या. संयमी आवंत्याने राहिलेल्या संहिता आपल्या शिष्यांना शिकवल्या. सुतांची स्वारी म्हणतीये, मुनींनो, सुमंतु मुनी अथर्व वेदाचे ज्ञानी होते. आपली संहिता त्यांनी आपला शिष्य कबंध याला शिकवली. कबंधाने त्या संहितेचे 2 भाग करून पथ्य आणि वेददर्श यांना ती शिकवली. वेददर्शाचे शौकलायनी, ब्रह्मबली, मोदोष आणि पिप्पलायनी या नावाचे शिष्य होते. आता पथ्याच्या शिष्यांची नावे ऐक. शौनका, कुमुद, शुनक आणि अथर्ववेत्ता जाजली असे पथ्याचे 3 शिष्य होते. अंगिरा गोत्राचा शुनक याचे बभ्रू आणि सैंधवायन असे 2 शिष्य होते. या दोघांनी 2 संहितेचे अध्ययन केले. अथर्ववेदाच्या आचार्यांमध्ये यांच्याखेरीज सैंधवायन इत्यादी शिष्य सावर्ण्य आदी तसेच नक्षत्रकल्प, शांती, कश्यप, अंगिरस आदी पुष्कळ विद्वान होऊन गेले. आता मी तुम्हाला पौराणिकांच्या संबंधी ऐकवतो.
त्रय्यारुणी, कश्यप, सावर्णी, अकृतव्रण, वैशंपायन आणि हरित असे 6 पुराणांचे आचार्य प्रसिद्ध आहेत. व्यासांचे शिष्य असलेल्या माझ्या वडिलांच्याकडून हे एक एक संहिता शिकले होते. या 6ही आचार्यांकडून मी सर्व संहितांचे अध्ययन केलेत. सूत म्हणतायत, याखेरीज आणखीन 4 मूळ संहिता कश्यप, सावर्णी, परशुरामांचे शिष्य आकृतव्रण आणि मी अशा चौघांनी व्यासांचे शिष्य असलेल्या श्री रोमहर्षणाकडून याचे अध्ययन केलेले आहेत. पुराण लक्षणं ब्रह्मन ब्रह्मर्षिभिर्निरूपितं शृण्वस्व बुद्धिमाश्रित्य वेदशास्त्रानुसारतः. सूत म्हणतायत, मुनींनो, मी तुम्हाला वेदांचा विस्तार सांगितला, आता मी तुम्हाला पुराणांचा विस्तार सांगणार आहे. श्रोते हो, हा पुराणांचा विस्तार कसा सांगितला गेला, कुणा कुणाला हे ज्ञान प्राप्त झालं आणि कशा प्रकारे त्यांनी आपला उपयोग करून घेतला हे ऐकूया उद्याच्या भागामध्ये. जय जय रघुवीर समर्थ.